तीन अपक्ष आमदारांचा रामराम, भाजपा सोडून काँग्रेसच्या हाताला साथ. देशभरात ऑपरेशन कमळ सुरू असतानाच haryana त भाजपला मिळालेला हा धक्का कितपत धोक्याचा ठरू शकतो? काय आहे haryana त आकड्यांचा खेळ, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर haryana त मंगळवारी अचानक मोठी राजकीय घडामोडी पाहायला मिळाल्या. इथं तीन अपक्ष आमदारांनी भाजपचा चक्क पाठिंबा काढून घेतला. काँग्रेसनं घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा करण्यात आली आणि या अपक्षांमध्ये पुंद्रीचे आमदार रणधीर गोलन, निलोखेरीचे आमदार धरमपाल गोंदर आणि चरखी दादरीचे आमदार सोमवीर सांगवान यांचा समावेश आहे. आता प्रश्न असा पडतो की तीन अपक्ष आमदारांनी पाठिंबा काढून घेतल्यानं haryana सरकार मोठ्या संकटात सापडलंय का? सरकार अल्पमतात आलंय का? तर याचं उत्तर आहे नाही. कारण भाजपला अजूनही पंचेचाळीस आमदारांचा पाठिंबा असून त्यात चाळीस भाजपचे आमदार आणि पाच अपक्षांचा समावेश आहे. दुसरा प्रश्न म्हणजे तीन अपक्षांनी पाठिंबा काढून घेतल्यानं काँग्रेसला आता सरकार स्थापनेची संधी आहे का? तर याचं उत्तर देखील सध्या नाही असंच आहे. कारण काँग्रेसकडे तीस आमदार आहेत आणि आणखीन तीन जोडल्यानंतर ही संख्या होती तेहतीस. आणि त्याचबरोबर जे जे पीचे दहा आमदार सध्या काँग्रेसमध्ये जाणार नाहीत आणि गेले तर ही संख्या होईल त्रेचाळीस. आता तिसरा प्रश्न असा आहे की काँग्रेस आता भाजपला सभागृहात बहुमत सिद्ध करायला सांगू शकतं का? तर याचं उत्तर देखील आहे नाही. का ते जाणून घेण्याआधी haryana च्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट जाणून घेणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. तर बारा मार्च दोन हजार चोवीसला नायब सिंग सैनी यांनी haryana च्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली. आधी सरकार त्यांचंच होतं, पण दरम्यान भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची बैठक झाली आणि त्या बैठकीत haryana च्या राजकीय परिस्थितीवर चर्चा झाली. त्या बैठकीत एक अहवाल सादर करण्यात आला, ज्यामध्ये haryana तील जाट समाज मनोहरलाल खट्टर यांच्यासोबत नसल्याचं सांगण्यात आलं. तर मनोहरलाल खट्टर या पदावर कायम राहिल्यास जाट मतदार संघटित होऊन काँग्रेसच्या बाजूने जाण्याची शक्यता आहे असं या अहवालातून सांगण्यात आलं. आणि त्यामुळेच मुख्यमंत्री बदलले, नायब सिंग सैनी यांनी haryana च्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दरम्यान तेरा मार्चला काँग्रेसच्या भूपेंदर सिंग हुड्डा यांनी अविश्वास प्रस्ताव आणला. चर्चेदरम्यान काँग्रेस आमदारांनी सभागृहातून सभात्याग केल्यानं अविश्वास प्रस्ताव एकमतानं फेटाळण्यात आला आणि त्यामुळेच काँग्रेस आता भाजपला सभागृहात बहुमत सिद्ध करायला सांगू शकते का? याचं उत्तर आहे नाही. कारण तेरा मार्चलाच नायब सिंग सैनी यांच्या सरकारनं बहुमत सिद्ध केलं आणि त्यानंतर सहा महिने विश्वासदर्शक ठराव घेता येणार नाही असा नियम आहे. म्हणजेच तेरा सप्टेंबरपर्यंत कोणीही विश्वासदर्शक ठराव आणू शकत नाही. तर यावर्षीच ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात विधानसभेच्या निवडणुका देखील होणार आहेत आणि अशा स्थितीत एकच प्रश्न उरतो तो असा की तीन आमदारांचा पाठिंबा घेऊन काँग्रेसला आता आपली ताकद का दाखवायची होती? तर याचं कारण आहे लोकसभा निवडणूक. आणि आता haryana मध्ये विधानसभेच्या आकड्यांचा खेळ नेमका कसा आहे ते देखील पाहूया.
तर haryana मध्ये विधानसभेच्या एकूण जागा आहेत नव्वद आणि त्यामुळंच बहुमताचा आकडा आहे सेहेचाळीस. म्हणजेच कोणत्याही पक्षाला सरकार स्थापन करण्यासाठी किमान सेहेचाळीस आमदारांची गरज आहे. तर haryana चे माजी मंत्री रणजित सिंह चौटाला यांनी देखील चोवीस मार्चला आमदारकीचा राजीनामा दिला. रानिया मतदारसंघातून ते अपक्ष आमदार होते. त्यांनी भाजपात नंतर प्रवेश केला आणि आता ते हिसार लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत आणि त्यामुळंच आता जागा झाल्या अठ्ठ्याऐंशी आणि बहुमताचा आकडा झाला पंचेचाळीस. सध्या भाजपचे स्वतःचे चाळीस आमदार आहेत. याशिवाय भाजपला दोन अपक्ष आणि haryana लोकहित पक्षाच्या एका आमदाराचाही पाठिंबा आहे. त्यांना पक्षाच्या चाळीस आमदारांसह एकूण सत्तेचाळीस आमदारांचा पाठिंबा आहे असा दावा भाजपच्या नेत्यांनी केला आहे. असा दावा देखील केला जातो की भाजपला त्यांच्या चाळीस आमदारांव्यतिरिक्त दोन अपक्ष, एक एच एल पी म्हणजेच haryana लोकहित पार्टी आणि चार जे जे पी म्हणजेच जननायक जनता पार्टीच्या आमदारांचा पाठिंबा आहे आणि त्यामुळंच haryana च्या भाजपा सरकारला लगेचच धोका नाही. आता इतर पक्षांबद्दल बोलायचं झालं तर काँग्रेसकडे सध्या तीस आमदार आहेत, तर तीन अपक्ष आमदारांनी देखील पाठिंबा जाहीर केला आहे. याशिवाय जे जे पीचे दहा आमदार आहेत, मात्र जे जे पीच्या दहा पैकी चार जणांचा पाठिंबा असल्याचा भाजपचा दावा आहे. शिवाय I N L D म्हणजेच इंडियन नॅशनल लोकदलचा एक आमदार आहे आणि याशिवाय एक अपक्ष आमदार देखील शिल्लक आहे, पण तो अपक्ष देखील काँग्रेसला पाठिंबा देईल असा दावा काँग्रेसने केला आहे. पण ना विश्वासदर्शक ठराव मांडला जाऊ शकतो ना अजून कोणती खेळी शिल्लक आहे आणि त्यामुळंच तीन अपक्ष आमदार फुटल्यानं सध्या तरी भाजपला कोणताच धोका नाहीये. पण सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं काँग्रेसची ही खेळी कितपत फायद्याची ठरेल हे येणारा काळच ठरवेल. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.